New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने बेकायदेशीर व विनापरवाना विदेशी दारू वाहतूक करणाऱ्या दोन इसमांना ताब्यात घेऊन तब्बल अकरा लाख त्र्याऐंशी हजार चारशे छप्पन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई आंबेवाडी, तालुका करवीर गावच्या हद्दीतील कोल्हापूर रत्नागिरी रस्त्यावर करण्यात आली. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश दिल्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथके तयार करण्यात आली होती. चोवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी कोल्हापूर ते रत्नागिरी रस्त्यावर टाटा इन्स्ट्रा क्रमांक एम एच शून्य नऊ एफ एल पंच्याहत्तर चौसष्ट वाहनास थांबवून तपासणी केली असता मोठ्या प्रमाणात विदेशी दारू आढळून आली. ताब्यात घेतलेले आरोपी म्हणजे विशाल रमेश कांबळे, वयवर्ष तीस, राहणार वाकरे, युवराज महादेव पाटील, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार ननंद्रे अशी आहेत. वाहनातून P M special whisky, Royal Tank, Old Monk rum, Budweiser, Blender Pride, Romano vodka, Doctor brandy यासह विविध प्रकारच्या दारूच्या तीन लाख त्र्याऐंशी हजार चारशे छप्पन्न रुपयांच्या बाटल्या मिळून आल्या. तसेच गुन्ह्यात वापरलेलं वाहन किंमत आठ लाख रुपये मिळून एकूण अकरा लाख त्र्याऐंशी हजार चारशे छप्पन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीत आरोपींनी सदर दारू रोहित वाईन्स, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर येथून खरेदी करून ती बांबवडे, तालुका शाहूवाडी येथील टर्निंग पॉईंट व मैत्री हॉटेल येथे विक्रीसाठी नेत असल्याचं कबूल केलं. पुढील कारवाईसाठी आरोपी व जप्त मुद्देमाल करवीर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे. या यशस्वी कारवाईमुळे जिल्ह्यातील अवैध दारू व्यवसायाला मोठा धक्का बसला आहे.